सातारा तहसीलदार कार्यालय येथील सेतू कार्यालय या ना त्या कारणाने कायम चर्चेत असते. सध्या सेतू कार्यालय चर्चेत आले ते कार्यालयात सुरू असलेल्या पावसाच्या धबधब्यांमुळे. संपूर्ण तालुक्यातून नागरिक दाखले काढण्यासाठी या ठिकाणी येतात. महाविद्यालय प्रवेशासाठी दाखले लागतात, त्यासाठी मोठ्या संख्येने विद्यार्थीही याच ठिकाणी रांगा लावून उभे असतात. मात्र आता त्यांना त्या ठिकाणी नीट उभेही राहता येत नाही, कारण छताच्या पत्र्यांची चाळण झाल्याने या पत्र्यातून पावसाच्या धारा वाहत आहेत. वरून पाण्याच्या धारा आणि काही साठलेले पाण्याचे डोह, यामुळे बसताही येत नाही, उभेही राहता येत नाही आणि लाईन सोडून जाताही येत नसल्याने नागरिक उभे उभे भिजून चिंब होत आहेत. अधिकारी मात्र कार्यालयात खुर्चीवर दोन दोन उशा ठेवून निवांत बसले आहेत. नागरिकांच्या होत असलेल्या गैरसोयीकडे कोणत्याही अधिकाऱ्याचे लक्ष नाही की दिसूनही त्यांनी डोळे बंद केलेत हे समजत नाही. नागरिकांच्या टॅक्सच्या पैशातून पगार घेणारे हे अधिकारी नागरिकांना होत असलेल्या त्रासाकडे लक्ष देणार का, असा सवाल या ठिकाणी नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे.